रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? छानच असणार आहेत. तर आज आपण बनवतोय कच्च्या दुधापासून कच्च्या दुधाची मलाई काढून तूप बनवतो. तर इथे तूप बघा किती छान झालेलं आहे, एकदम मस्त असं तूप झालेलं आहे. आणि कच्च्या दुधापासून मलाई कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. आणि कच्च्या दुधापासून मलाई जी आपण काढतो ती ना त्याच्यामध्ये तूप भरपूर निघतं आणि मलाई चांगली पडते आणि तूप पण छान होतं. तर इथे बघा तूप किती छान झालेलं आहे. आणि इथे ही जी मलाईचं बेरी जी निघलेली आहे, कोणी मलाई म्हणतं कोणी बेरी म्हणतं, तर ही बेरीचं आपण आता आज स्वीट बनवणार आहोत. काहीतरी गोड असं बनवायचं त्याच्यापासून. तर चला तूप बनवायला घेऊया आणि रेसिपी पण करूया. तूप बनवून घेऊया. कच्च्या मलाईपासून तूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण तूप शिजवून घेणार आहोत. तूप कच्च्या दुधाचे मलाई काढून आणि तूप शिजायला घालणार आहोत. तर इथं माझ्यावाली मलाई एवढे एक पातेलं भरून पूर्ण साचलेली आहे आणि आता आपण ह्या पातेल्यामध्ये शिजत घालून देणार आहोत. तर कच्ची मलाई म्हणजे कच्चं दूध सकाळी काढलं ना तर ते डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मग त्याच्यानंतर त्याला अशी मलाई येते, एवढी घट्ट मलाई येते. साईची जर आपण साईचं जर तूप केलं ना तर ते असं एवढं तूप होत नाही. कच्च्या मलाईचं तूप भरपूर होतं, म्हणून मी आज कच्च्या मलाईचं तूप कसं होतं ते दाखवते. हे दूध बिना तापवताच आपण फ्रीजमध्ये ठेवतो, म्हणून त्याला मलाई भरपूर येते. मलाई भरपूर आल्यामुळं पटकन मलाई साचल्या जाते. आणि एक पूर्ण पातेलं भरून इथं मी मलाई घेतलेली आहे. ते आता आपण शिजत घालून देऊया ह्या पातेल्यामध्ये. तर बघा किती जास्त मलाई झालेली आहे. आणि आता आपण याच्यात थोडंसं धुवून पाणी पण घालणार आहोत, ते पण पाणी जळून द्यायचं. तर इथं बघा मी एकदम थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये सगळं आपल्याला धुवून काढायचं आणि याच्यात टाकून द्यायचं ते. इथं बघा सर्व धुवून घेतलं मी, आता याच्यात घालून देऊया. आता याच्यावरती आपल्याला पाणी नाही घालायचं, आता शिजत घालून देऊया. तर इथे बघा आपण तूप शिजायला घातलेलं आहे आणि ते आता चांगलं शिजवून द्यायचं आहे शेगडीवरती आणि त्याला सारखं हलवत राहायचं, खाली डागून नाही द्यायचं. एखाद्या वेळेस डागू पण शकतं, पण तरी डागून नाही द्यायचं, सारखं हलवत राहायचं अधूनमधून.
इथे बघा, तूप एकदम असं मस्त शिजून झालेलं आहे आपल्याला आणि खूप असं त्याच्यात मलाई पण निघलेली आहे आणि तूप पण भरपूर आहे. आता आपण ते काढून घेणार आहोत. काढून एका डब्यात किंवा बरणीत वगैरे गाळून घ्यायचं, पण बरणी गरम गरम चालणार नाही, तर आपण गार थंड होऊन देणार आणि मग गाळून घेणार ते. आणि ही जी मलाई आहे ती आपण वायाला नाही जाऊन देणार, त्याच्यावाला काहीतरी स्वीट बनवणार आहोत. तर स्वीट बनवण्यासाठी आपण ही मलाई वापरूया. तर इथे बघा, आपल्याला तूप एकदम तयार आहे आणि आता आपण ते गाळून घेऊया इथं याच्यामध्ये डब्यामध्ये. तर तूप बघा किती निघालेलं आहे. आता ओतून घेऊया हे, मग दाखवते. आता याच्यात एवढी मलाई निघालेली आहे. आता हे मलाईचं आपण काहीतरी स्वीट बनवूया. आणि तूप एवढं निघालेलं आहे, जवळजवळ पावशेर असणार आहे ते. मलाई भरपूर होती, पण पुढच्या वेळेस मी तूप बनवता वेळेस मी तुम्हाला दाखवणार आहे. पण ही मलाई निघणार नाही त्याच्यामध्ये, एवढेच पातेल्यामध्ये डबल तूप कसं होतं ते दाखवणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला माझ्यावाली तुपाची कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आजच्यासाठी धन्यवाद.